राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाभार्थ्यांना वाटपासाठी देण्यात आलेले रेशनचे धान्य शासकीय गोदामात शिल्लक आहे. हे धान्य आता जून महिन्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट न झालेल्या केशरी शिधापत्रिकाधारकांना वाटप केले जाणार आहे. केशरी शिधापत्रिकाधारकांना बारा रुपये किलो दराने तांदूळ तर आठ रुपये किलो दराने गहू देण्यात येणार असल्याची माहिती भुसावळ तहसील कार्यालयामार्फत देण्यात आली आहे. केशरी शिधापत्रिकाधारकांना प्रति व्यक्ती एक किलो गहू व एक किलो तांदूळ याप्रमाणे दोन किलो धान्य मिळणार आहे. शिल्लक असलेल्या धान्याच्या कोट्यातून हे वाटप करण्यात येणार असून केशरी शिधापत्रिकाधारकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहनही तहसील कार्यालयाने केले आहे. Yugdoot Live करता संघरत्न सपकाळे, भुसावळ.